या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापूर शहर मध्यचे कर्तव्यदक्ष आमदार आणि विकासाचा ध्येयवेडे आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या विशेष प्रयत्नातून शहराच्या मध्य विधानसभा मतदारसंघासाठी 100 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाकडून मंजूर करून आणला. यातील जवळपास 4 कोटी रुपयांचा 17 विविध विकास कामांचा व रस्त्यांचे निधी सोलापूर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 साठी मंजूर करण्यात आला. या विकास कामांचं भूमिपूजन समारंभ प्रभाग क्रमांक 9 मध्ये भाजपाचे माजी नगरसेवक रामचंद्र जन्नू, माजी नगरसेवक मेघना तेमूल, माजी नगरसेविका सौ रामेश्वरी आनंद बिर्रू, भाजपाचे नागेश सरगम, दत्तू पोसा, दत्ता पाटील, बिल्डर अंबादास मिठ्ठाकोल, अंबादास बिंगी आदी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नागेश सरगम यांनी प्रभाग क्रमांक 9 साठी शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी कोणत्या भागासाठी निधी दिला हे वाचून दाखवलं, तर मेघना तेमुल आणि रामचंद्र जन्नू यांनी कार्यकर्तृत्व आमदार देवेंद्र कोठे यांच्या कामाची पावती दिली. यावेळी प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 9 मधील विविध विकास कामाचा शुभारंभ दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात आहे. आज जवळपास सकाळपासून 4 ते 5 रस्त्याचा शुभारंभ झालेला आहे आणि या परिसरातील साधारणतः 17 रस्त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या 2-4 दिवसात झालेला आहे. अशा पद्धतीनं दादांच्या नेतृत्वात जे 100 कोटी रुपयाचं विकास कामाचं दादांनी या ठिकाणी निधी आणला, त्या माध्यमातून जवळपास या परिसरात 3.5 ते 4 कोटी रुपये खर्च करून प्रभाग 9 दत्तनगर, दाजीपेठ आणि एकतानगर, कर्णिकनगर या परिसरात जवळपास 4 कोटी रुपयाचे हे 18 रस्ते या माध्यमातून होत आहेत. त्या रस्त्यांचं काम या ठिकाणी छोटीशी यादी मी वाचून दाखवतोय. आपला दत्तनगर जवळील सिंगम शाळा ते दादा गणपतीपर्यंतचा रस्ता आणि दत्तनगर संगापान शॉप ते सिंगम शाळापर्यंतचा रस्ता आणि दाजीपेठ पद्मा हॉटेल ते गाजूल साडी सेंटरपर्यंतचा रस्ता, दाजीपेठ चिलका शोरूम ते देगावकर हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता, त्यानंतर ब्रेवो किड्स बुराघर ते मिठाकोल घरापर्यंतचा रस्ता आता आपण या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. त्यानंतर एकतानगरमधील बादोलेघर ते मराठे घरापर्यंतचा रस्ता आणि त्यानंतर कर्णीनगर पावन गणपती परिसरातील उपार बेकरी ते पावन गणपतीपर्यंत रस्ता आणि कर्णीनगर रिक्षा स्टॉप ते WT समोरील तोही रस्ता घेतलेला आहे. आणि त्यासोबतच स्वातंत्र्य सैनिक नगरमधील गृह स्वातंत्र्य सैनिक गृहनिर्माण संस्थे शिंदे घरापासून विजय तडलगी घरापर्यंतचा रस्ता आहे. त्यानंतर बालाजी मेडिकल, माया मेडिकल ते बालाजी मंदिरपर्यंतचा हा रस्ता झालेला आहे आणि श्रीकृष्ण दुग्धालय ते यल्लालिंग मठ कर्णीनगर परिसरातील हा रस्ता सुरुवात आहे आणि त्यासोबत बालाजी सांस्कृतिक भवन ते कलशेट्टी घर आणि बिटला घर ते राज प्रोव्हिजन स्टोर्सपर्यंतचा घर, चिल्ड्रन पार्क ते भैया वस्तीपर्यंतचा डांबरीकरणाचा रस्ता हा कार्यक्रम संपल्यानंतर तोही कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. दुद्याल घर ते कर्ली घरापर्यंतचा रस्ता आणि ह्या संयुक्त झोपडपट्टी परिसरातील श्रीनिवास गाडीपल्ली घर ते पुंडीपल्ली घरापर्यंतचा असा जवळपास या 2-4 दिवसात 3.5 ते 4 कोटी रुपये विकास कामाचा शुभारंभ दादांच्या नेतृत्वात या ठिकाणी झालेला आहे. या पुढील आपलं मनोगत या ठिकाणी मी नगरसेवक मेघनाथ येमूल यांना विनंती करतो, त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावं.
कर्तव्यदक्ष आमदार यांच्या नेतृत्वात आता नागेश सरगमनी एवढे रस्ते सांगितलेत. मागील 3-4 महिन्यापूर्वी बालाजी मंदिरचे रस्ते झालेत, कर्णिक नगरमधले रस्ते सुरुवात झाले, आज यल्लम्मा मंदिर जवळचे रस्ते, दत्त मंदिर समोरील रस्ता आणि या ब्राव्हो किड्स आणि संयुक्त झोपडपट्टी आणि कर्णिक नगर असे अनेक रस्ते दादांच्या प्रयत्नातून फक्त प्रभाग 9 मध्ये एवढे कोटीचे रस्ते झालेत. पूर्ण सोलापूर शहरमध्ये 100 कोटीपेक्षा जास्त रस्ते, 100 कोटीची निधी आज दादांनी आपल्या पूर्व भागात आणि पश्चिम भागात असे अनेक भागात 100 कोटीची निधी त्यांनी खेचून आणले. त्यांचे मी मनापासून दादांचा आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. याच्यासोबत IT park असू दे, पिण्याचे पाईपलाईनचे कामं असू दे, असे अनेक कामं दादा विधानसभेत मांडून आपल्या सोलापूरसाठी ज्वलंत प्रश्न मांडून त्यांनी सोलापूरसाठी अतिशय उत्तमरित्या त्यांनी काम करत आहेत. त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्या भागातील सर्व आजी माजी पदाधिकारी, भाजपचे कार्यकर्ते आणि या भागातील रहिवासी सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचासुद्धा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
माध्यमातून देवेंद्र दादा कोठेंनी या ठिकाणी अनेक कामं केली. त्यामध्ये आज रोजी आपण जे कामं करीत आहोत या ठिकाणी यादी वाचलो. आता यादीसुद्धा आपण डोळ्यानं पाहिलं ना, वाचायला सुद्धा बराच वेळ लागणार, म्हणून इतकी कामं हाती घेतलेली आहेत. आजच्या रोड रस्त्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी या ठिकाणी 3.5 कोटी रुपयाच्या रस्त्याचं कामं केलेलं आहे. आता आपले माजी नगरसेवक नगरसेवक या ठिकाणी आहेत की त्यांना 7-5 वर्षामध्ये बिचारांना 25 लाख सुद्धा आर्थिक निधी मिळाली नव्हती. इतकी दुर्दशा या प्रभागामध्येच नाही, सोलापूर शहरामध्ये होती. अशा ठिकाणी वेगानं घडामोडी करण्यासाठी आपण या ठिकाणी दाखल केला, त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. परवा दिवशी आम्ही कालिका मंदिरच्या त्या ठिकाणी बेगमपेठ आणि तिथल्या परिसरातल्या रस्त्याचं उद्घाटन केलं.
तेलंगी पाचापेठ, मुस्लिम पाचापेठ असो किंवा झोपडपट्टी असो, कुठल्या जाती धर्माचा न पाहता त्या त्या विभागातल्या लोकांना वंचित विभाग जे लोक आहेत त्या ठिकाणी आपण या ठिकाणी दादांनी केलेले आहेत. आणि आत्तासुद्धा दादांनी या ठिकाणी जे कामं घेतले आहेत, सकाळी यल्लम्मा मातेचं दर्शन घेतलं, आता दत्त दिगंबराचं घेतलं आणि या भागातल्या सर्व दैवी चमत्काराचं नाही दादामुळे आपल्याला प्राप्ती झाली. मान्य केला पाहिजे. मी बी अनेक वर्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधी होतो, पण जे अशक्य गोष्ट होतं, आम्हाला 50,000 सुद्धा निधी उपलब्ध होत नव्हता. आता हजाराच्या रूपातनं लक्षामध्ये गेले, लक्षाचा पुढं कोटीपर्यंत रस्त्याच्या कामाचा घेतात. याचा अर्थ आहे दत्त दिगंबराचा आशीर्वाद दादांना प्राप्त हो, त्यांनी अशाच पद्धतीने या मतदारसंघाचा विकास करो अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कर्णिकनगर, एकतानगर, यल्लाजीनगर ह्या परिसरामधले उर्वरित कामाचा शुभारंभ आज इथं सुरुवात होत आहे. माननीय आमदार देवेंद्रजी कोठे एक धडाडीचे असं नेतृत्व आपल्या विभागाला पहिल्यांदा मिळतं, तर याच्या माध्यमातून ही सगळी कामं होतात. राहिलेली जी काही कामं असतील तर तुम्ही समक्ष जाऊन जरी भेटलं तरी ती सगळी आपली कामं होणार आहेत. तर सार्वजनिक जी कामं आहेत ती रस्त्याची, तर चांगल्या प्रकारे रस्ते करावं ही एक आमची माफक इच्छा आहे आणि तशी होईल याबद्दल दुमत नाही आहे. तर माननीय आमदारांना यानिमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमच्या परिसरामध्ये अशी बरीचशी कामं अजून आहेत की चांगल्या पद्धतीने एक स्मार्ट सिटीमधला स्मार्ट नगर करण्याचा एक आमचा सगळ्यांचा उद्देश आहे आणि तो करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आमच्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, मल्टीपर्पज हॉल राहिलेला आहे, वाचनालय राहिलेलं आहे, अशी बरीचशी गोष्टी आहेत. तर या पिरियडमध्ये आमदाराकडे निश्चित आम्हाला मिळतील याबद्दल दुमत नाही आहे. आमच्यात सगळे नवजीवन असे सगळे तरुण असे कार्यकर्ते आज आमदाराच्या पाठीमागे आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही तर आहोतच, पण बजरंग कुलकर्णी आहेत, भंडारी आहेत, अशी बरीचशी मंडळी आपल्या इथं आहे. त्यांच्या माध्यमातून आपण एक चांगला परिसर हा निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करूया. पुनश्च मी आपल्या सर्वांचं या निमित्ताने अगदी शॉर्ट नोटीसला आपण सगळेजण इथं उपस्थित राहिला. आज आपण या रस्त्याचं उद्घाटन झालं. आता थोड्याच वेळात आता सांगितलं की आचारसंहिता लागू होणार आहे, तर हे जे उद्घाटन झालेलं आहे त्याचं काम लवकरात लवकर व्हावं, इलेक्शनच्या अगोदर व्हावं, इलेक्शनच्या आत हे कामं व्हावे अशी आमची माफक इच्छा आहे.
आज काम चालू होणार आहे.
मुख्य रस्त्याचे कामकाज बऱ्यापैकी झालेलं आहे, जवळपास 80% काम झालेलं आहे. शेवटचं एक स्तर राहिलेलं आहे, तर ते एक स्तर आहे ते होण्याची अपेक्षा करतो मी. पुनश्च आपल्या सर्वांचे इथं आभार मानतो. माननीय आमदारांचे सुद्धा मी मनपूर्वक इथं आभार मानतो. बजरंग सांगितलं की आमदार येणार आहे तिथं, आम्हाला फार उत्सुकता होती त्यांनी इथं यावं, समक्ष यावं.
येतील, येतील, परत येतील.
पण वाटत असतं तर ठीक आहे, काय हरकत नाही आम्हाला. त्यांचे कार्यकर्ते म्हणजे तितक्याच जोमाने काम करणारी मंडळी आहे, त्यांच्यासोबत आपण इथं हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि निश्चितच आपण हे सगळं मार्गी लावूया. या एवढं बोलून माझे दोन शब्द पुरे करतो.
धन्यवाद सर.
रमाकांत कर्णिक नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये व संस्थेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या या मध्यचे आमदार, आमदारच नाही दमदार आमदार आहेत, हे आपल्या सगळ्यांचं सद्भाग्य आहे की आम्ही या 3 रोडच्या बाबतीत बजरंग वगैरे आम्ही निवेदन दिलेलं होतं. आमच्यापूर्वीच बजरंगनी निवेदन दिलेलं होतं संस्थेच्या आधी, हे तर मंजूर झालेच झाले. आता या जे अर्धा दिवसात जे काही वातावरण आहे की आपल्याला जे काही पाणीची समस्या आहे, आता हे बहुतेक रोज पाणी सोडणार असं कळतंय, पण जर काही तांत्रिक अडचणीमुळे असेल तर एक दिवसाआड निश्चितच आपल्याला पाणी मिळणार आहे. आजच 900 कोटी 892 कोटीमधून आमदारांनी मंजूर करून घेतलेले आहेत.
892 कोटी
त्या मंजूर निधीतून आपल्या माननीय आमदाराच्या शहर मध्य जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातला नागरी सुविधा असू द्या, अन्य कुठल्याही कामं असू दे, की हे सर्व सुविधांचा कायापलट होणार आहे.
जरा ऑफिसकडे या की. हां हां, जरा असं आहे का? बरं बरं, ठीक आहे, ठीक.
आणि खरोखरच आपण भाग्यवान आहोत की असा सक्षम आमदार आणि असे सक्षम दमदार कार्यकर्तेही त्यांच्या पाठीशी आहे, हे आमचा परमभाग्य समजतोय.
बोलतो तुम्हाला. उद्घाटन आहे रोड. ठीक, ओके ओके, ठीक ठीक ठीक.
आणि जे काही नागरी सुविधाच्या बाबतीत आहेत, आमच्या इथले कार्यकर्ते लगेच आमदारांच्या निदर्शनास आणतात आणि पाठपुरावा करतात, ते आमच्या पदरी पाडून घेण्यासाठी या परिसरातील लोकांसाठी प्रयत्न करतात. खरोखरच मित्रांनो, आपण सगळे भाग्यवान आहोत. मला आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे की आमच्या एकच समस्या आहे आणि आमदार साहेबांनी आम्हाला शब्दही दिलेला आहे की ते प्रॉपर्टीच्या बाबतीत आजच कोणी जर लोक दिव्य मराठी वाचलेलं असेल की 600 घराचं जे काही समस्या निवारण झालेली आहे, आमदार साहेबांनी ज्या वेळेला इलेक्शनला उभारलेले होते त्यावेळेलाच आम्हाला शब्द दिलेला आहे.
आलं.
आणि ही जरा तांत्रिक अडचण आहे आणि 100% आमदार साहेबांच्या पिरियडमध्ये हे होणार याची मी ग्वाही देतो.
होईल होईल.
आणि आपली जी समस्या आहे कर्णिक नगर, अबकची, एकता नगर असू द्या, स्वातंत्र्य सैनिक नगर असू द्या, किंवा आमदार साहेबांच्या भागामध्ये असे जे काही सोसायटी आहे मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शासनाकडून मिळाले, ती ही समस्या आहे, याची जाण परिपूर्ण आमदार साहेबांना आहे.
ऑफिसकडे ये जरा, जरा या की, उद्घाटन रोडचं, या जरा लवकर. हां, ऑफिसकडे या प्लीज.
ती समस्या निश्चितच या आमदार साहेबांच्या टर्ममध्ये 2-3 वर्ष नाही, 1 वर्षात परिपूर्ण करतीलच अशी मी ग्वाही देतो. आणि आपण सदर प्रसंगी सर्वजण उपस्थित इथे आलात, खरोखरच माझे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते दमदारच कार्यकर्ते, आमदारापेक्षाही दमदार कार्यकर्ते आहेत. कारण शेवटी महाराज कसे घडले, शिवाजी महाराज मावळ्यामुळे घडलेत, असेही इथे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे खरोखरच मलाही अभिमान वाटतोय. आता आम्ही थकलेले घोडेसारखे आहोत. एक काळ म्हणजे असं रात्र दिवस पळत होतो, तेही दिवस आम्हाला आठवतात, तेही दिवस आम्हाला आठवतात. पण ती उर्मी तुमच्या आमच्या इथल्या युवकात आहे याचा आम्हाला स्वाभिमान वाटतोय.
या की ऑफिसकडे या लगेच करा.
आणि सर्वजण
हां, निघालो आम्ही, या.
सर्वजण सरगम साहेब वगैरे सगळे सर्व युवक आज वेळेत मी TV बघत होतो, माझ्या अण्णा जोगदनकर अण्णाचा फोन लागला, पत्रकार परिषद चालू आहे. <laughs> आणि खरोखरच आम्ही सद्भाग्यवान आहोत. इकडे पत्रकार परिषद चालू असू दे न असू दे, इलेक्शन लागू दे नाही लागू दे, आमचे आमदार असे आहेत की त्यांना या गोष्टीची जाण नाही, हे सतत करत राहणार आहेत. अशा प्रसंगी अल्प वेळेत आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात आणि सदर कार्यक्रमाला जाणीवपूर्वक उपस्थित होऊन आपण जे काही आज शुभारंभ केलेला आहे, आमदार साहेब इथे नाहीत, त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या आदेशान्वये आपण शुभारंभ केलेला आहे. संपूर्ण आमदार साहेबांचा आत्मा इथे आहे, इथे आहे, हे आपलं भाग्य आहे. आणि आपणा सर्वांचं आमच्या कर्णिक नगर, एकता नगर, जे काही अबक असेल किंवा स्वातंत्र्य सैनिक नगर असेल आणि सर्व युवक वर्गांच्या वतीने सदर कार्यक्रम पार पडल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतोय. इथेच संपवतो. जय हिंद, जय भारत.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119-1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.